सुखवते
मग ऐका, आपल्याला सुख पाहिजे असेल, समाधान पाहिजे असेल तर देवाच्या दरबारामध्ये यावं लागतं, देवाच्या दारामध्ये यावं लागतं. ऐका गड्या ऐका, तीन ठिकाणी जायचं का नाही याचा विचार माणसानं करावा. एका ठिकाणी बोलवलं नाही, ते कुठं कुठं? काही गोष्टी न सांगितलेल्याच माणसाला बऱ्या असतात आणि माणसं एवढी अज्ञानी नाहीत न इज्जतीनं, मानाने, सन्मानाने, अधिकाराने बोलवलं तर बसलेले बोलवलं तर ते कुठं? सासरवाडीला. इज्जतीनं, मानाने, सन्मानाने, अधिकाराने बोलवलं तर जायचं कुठं? सासरवाडीला. आता सासरवाडीला न बोलवता गेले कोण? दक्ष प्रजापती, देवाधिदेव महादेव न बोलवता गेले कुठं? सासरवाडीला. दक्ष प्रजापती यज्ञ करू गेला.
हे पहा, ऊद घालण्याचा कार्यक्रम होणार आहे. कुणीही उदाला अडवत जाऊ नका. वाघरीकडच्या सगळ्या लोकांनी कीर्तनात येऊन बसा. आजूबाजूला कुणी उभा असेल तर सर्वांनी पुढे येऊन बसा कीर्तनात.
विठ्ठल
विठाला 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 विठाला.
इज्जतीनं, मानाने, सन्मानाने, अधिकाराने बोलवलं तर जायचं. ते कुठं? सासरवाडीला. न बोलवता जायचंच नाही. न बोलवता सासरवाडीला गेले कोण? दक्ष प्रजापती यज्ञ करू गेला, शिरछेद केला तयाचा की दक्ष प्रजापती. अरे देवादिदेव महादेव न बोलवता गेले कुठं? सासरवाडीला न बोलवता गेले. झालं काय? महादेवांच्या सासऱ्यांनी एवढा मोठा यज्ञ ठेवला होता आणि यज्ञाला सगळ्यांना बोलवलं आणि महादेवाला नाही बोलवलं. आणि त्यावेळेस नारद मुनी अख्ख्या गावात का होईना एक तरी नारद असतो. तर गावात नसं नका, अख्ख्या घरात का होईना एक तरी नारद असतो. नुसती कळ लावायची आणि बाकीची भांडणं नुसती बघत असायची. असा कलचा नारद, गळ्यामध्ये विणा होता, हातामध्ये चिपळ्या होत्या आणि अखंडपणे मुखामध्ये त्या नारद मुनींचं नामस्मरण चालू होतं. नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण
नारायण.
नारायण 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 नारायण
महाराज, टाळी, टाळी.
नारायण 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 नारायण.